हाय फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि पहा, आत्ताच मी श्रीला झोपी लावले, सगळे काम झालेत आणि सईशूचे एक्झाम पण चालू आहेत आणि माझं पण खूप सारं काम चालू आहे. तर तुम्हाला दाखवते किती पसारा चालू आहे, किती ब्लाऊज शिवलेत मी आत्तापर्यंत. आणि श्रीला झोपलं तरच ते काम मला करता येतं. आता त्याला झोपी लावले आणि हे काहीतरी पार्सल आले, अजून बघायचं आहे मला खोलून आणि काय मला माहीत नाही आहे, जड आहे काहीतरी. चला तर तोपर्यंत तुम्हाला दाखवते हा पसारा. तुम्ही बघू शकताय इथं माझं चाललंय ब्लाऊज शिवायचं काम सध्याला तरी. आणि अजून एक आहे शिवायचं, म्हणजे मी 4-5 कट केले होते सोबत आणि एवढे शिवलेले आहेत. फायनली माझे हे ब्लाऊज झालेले शिवून. हे आहे सासूबाईंचं, हे माझं साडी 4-5 महिन्यांचे साडी घेतली, 4-5 महिने झाले ही साडी घेतलेली, मी अजून ब्लाऊज शिवलं नव्हतं. त्याच्यानंतर हे जे ब्लाऊज आहे ह्या साडीला साधारण 4-5 वर्ष झालं असं, ह्याचं मी ब्लाऊज शिवलं नव्हतं. आणि फायनली साडी मी एकदा दोनदा घातली पण ब्लाऊज शिवलं नव्हतं. आणि ह्याचं ब्लाऊज मी छोट्या बाह्या शिवल्यात, कारण प्रत्येक बाजू माझ्याकडून सगळ्या मोठ्या झाल्यात. आणि त्याच्यानंतर ही साडी पण 4-5 महिने झाले घेतली, घातली पण नाही आणि काहीच नाही. ह्याचं पण थोडंसं लेस वगैरे लावायचं काम राहिले, तर ही पण आपली झालेली आहे. आणि एवढे झाले आणि एक ब्लाऊज राहिले, तर हे शिवल्यावरती दाखवलं तुम्हाला. हे माझ्या बहिणीचं ब्लाऊज आहे. मी काय बाहेरचे ब्लाऊज शिवत नाही आता सध्याला, तर मी माझे स्वतःचे आणि घरचे जे आहेत त्यांचेच ब्लाऊज शिवते, कारण आत्तापर्यंत श्री लहान होतं त्यामुळे मला ब्लाऊज वगैरे शिवायला टाईम भेटत नव्हता. आणि तेच सगळे राहिले 4-5 2-3 ब्लाऊज होते आणि अजून 4-5 आहेत, असे मिळून हे ब्लाऊज झालेत. बाकीचे बिना अस्तरचे म्हणून ब्लाऊज शिवलेत मी सासूबाईंचे, तर ते काय आता तुम्हाला दाखवत नाही, तर आतमध्ये आहे त्याच्यामध्ये. तर मी हा कप्प्यात माझी मशीन आणि हे सगळं जे ब्लाऊज कपडे वगैरे आहेत त्याच्यात मी हे कप्प्यात ठेवते आणि इथंच काढायची आणि इथंच लगेच आपलं लावून इलेक्ट्रॉनिक आहे, बसून मांडे घालून मस्तपैकी आपण शिवू शकतो याच्यावरती. आणि हे जे ब्लाऊज घेतले शिवायला, तर मला तर वाटलं खूप सोपं जाईल, पण हा पहा हा सगळा शिवलाय. पण ह्याचं काय ना, हा कपडा आहे ना वरचा असा गोळा होतो, त्याच्यामुळे खूप त्रास होतोय शिवायला. चला, माझं मागची साईड झालेली आहे, पुढची पण अर्धी झाली, थोडंसं राहिले, पण हे खूप दिक्कत होते. हा आहे ना पूर्ण वरचा कपडा असा गोळा होतोय, तसं कसं तरी ॲडजस्ट करत करत करायचं. आता बाजू वगैरे बसवायचे आहेत. आज हा कंप्लीट करायचा म्हणजे उद्या एक करायचा. आणि अजून मला दिवाळीसाठी सई शेजूला ड्रेस शिवायचे आहेत, ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल. त्याच्यामुळेच माझ्या चॅनलला व्हिडिओ येत नाही, काहीच नाहीत. आणि हे कामात असते आणि व्हिडिओ काढायला पण कोण नसतं. सई सेजूची एक्झाम आहे, त्यांना सांगू शकत नाही की मी त्यांना सांगत पण नाही शक्यतो. सेजूची पण एक्झाम चालू असल्यामुळं मला ना जास्त त्यांना मी नाही त्यांचा अभ्यास वगैरे मध्ये घेत असते आणि जास्त त्यांना पण हे नाही करत, कारण श्रीला मी जर ब्लाऊज शिवत असेल तर कधी कधी शिरी झोपला नसेल त्यांना पण बघावं लागतं त्याला ना, नाही तर तो नाही का डायरेक्ट मशीनचा येतो हा धागा घेऊन डायरेक्ट हॉलमध्ये, हा धागा असाच मशीनला लावलेला असताना हा धागा हॉलमध्ये घेऊन जातो. काल तसंच झालं आणि त्याच्या पायातल्यामध्ये अडकला तो. आणि हे धागा खूप स्ट्रॉंग असतो, तुटत नाही आणि ते तुटला नाही आणि ते शेजुनीमध्ये गेले त्या पायाला लागला. त्याच्यामुळं मुलं असल्यानंतर मला नाही का खूप लक्ष देऊन सगळं करावं लागतं. त्याच्यामुळं नाही का थोडंसं एक दिवसाला एक ब्लाऊज मी कंप्लीट करते, नाही तर पहिले 3-3 दिवस मी एक ब्लाऊज करायचे, आता एक दिवस तरी एक ब्लाऊज लागतो मला. मी 4-5 दिवसात जे 4-5 ब्लाऊज शिवलेले आहेत. ह्याची डिझाईन दाखवते तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा तुम्ही. तर इथं पाहू शकताय मी हे मार्केटमध्ये गेले होते त्यावेळेस हे सगळं पीस होते माझ्याकडं, पण अस्तर राहिलं होतं ते आणलं, त्याचबरोबर लेस आणली आणि आता मी इथं सगळं ठेवून घेतलं आहे. माझे स्वतःचे जे ब्लाऊज होते ते मी पहिल्यांदा कट करून घेते. इथे एक वेगळे आहे जे माप होतं एकसारखं, त्याच्यामुळे मी ते एकसारखे माप इथं टाकून घेतलं, एकावर एक पटपट कट करून घेत आहे. आणि मग सासूबाईंचं वेगळं, त्यांचं माप वेगळं होतं, तर ते वेगळं कट करून घेतलं मी. आणि ब्लाऊज शिवायचं काम म्हणजे काही सोपं नसतं, घरातलं सगळं कामं सोडायचे आणि हे ब्लाऊज कंप्लीट करायचं म्हणजे खूप सोपं नसतं, कारण हे करावंच लागतं. कारण एकदा हे कट केलं ठेवलं ना परत ते तसंच राहतं. तर मी म्हटलं ह्यावेळेस अजिबात असं करणार नाही मी. आणि आपल्याला आणि का तर थोडं असतं तर आपल्याला ते थोडं थोडं ॲडजस्ट करायचं असतं. तर पाहू शकता मी माझ्या म्हणजे थोडं थोडं ॲडजस्ट करत करत हे असं कटिंग वगैरे करून घेत होते. तर आपल्याला बरोबर आहे तर कटोरीचंच आज ह्यावेळेस मी जास्त करून कटोरीचे ब्लाऊज शिवणार होते, तर एकसारखे कटोरीचे ब्लाऊज वेगळेच कट करून घेतले. त्याच्यानंतर आता इथं बाजू वगैरे कट करायचे आहे, तर बाजू वेगवेगळ्या घ्यायच्या होत्या कट करून, काहींच्या छोट्या तर काहींच्या मोठ्या होत्या, त्याच्यामुळे मी ते कपडा वेगळा काढला. आणि एवढी कंबर दुखते ना, 2-3 दिवस पाय पण दुखत होते त्याच्यामुळं. आणि एक तर पहिल्यांदा अस्तरवरती कट केलं, त्याच्यानंतर आपल्याला कपड्यांवरती जे म्हणजे पीस आहे त्याच्यावरती पण कट करायचं असतं. आणि ही जी मी कैची घेतली ती खूप माझी भारी, त्याच्यामुळे मला पटपट कटिंग करता येतं. आणि कैची मी दिल्लीला असताना घेतली होती, ज्यावेळेस मी पहिल्यांदा शिकत होते त्यावेळेस. आणि कैची खूप मस्त आहे, अजून एकदा पण असं का म्हणजे खराब नाही झाली, काही नाही अजून. कारण कैची पण खूप महागाची होती, घेताना चांगली म्हणलं स्वस्तात स्वस्तात मस्त घेण्यापेक्षा नाही का महागातच मस्त घेतलेली बरी कधी पण, कारण ती टिकत्यात वस्तू. आपण स्वस्तात आपल्याला लगेच मस्त वाटतात काही गोष्टी, पण त्या तशा नसतातच. तर इथं मी सगळं कटिंग वगैरे घेतलेली करून आणि एका दिवसात मी सगळ्या कटिंग करून घेतल्या. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी शिवायला सुरुवात केली. प्रत्येक दिवशी असं टार्गेट ठेवलं, आज एक ब्लाऊज कंप्लीट करायचं, उद्या एक ब्लाऊज, नाहीतर माझे नाही का 4 दिवसातून एक ब्लाऊज कंप्लीट व्हायचं असं म्हणजे करायचे. कारण कधी कधी ते मूडच नाही व्हायचा ब्लाऊज वगैरे शिवायला, कारण कसं आहे एकदा मशीन आतमध्ये ठेवली की ती परत काढायची इच्छा होत नव्हती. आता मी असं नाही करत. आता मी नाही का टार्गेट ठेवले, सगळी कामं पटपट आवरायची. संशी तोपर्यंत स्कूलला गेले आणि श्री झोपल्या, तेवढ्या कामात टायमिंगमध्ये माझे नाही का ब्लाऊज हे शिवायचं म्हणजे शिवायचं हे माझ्या डोक्यात होतं आणि ते मी आता कंप्लीट करत आहे हळूहळू का होईना. तर चला, कसे वाटतात व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला, असंच सपोर्ट करा. सगळ्यात पहिला हा ब्लाऊज ग्रीनवाला, तर माझ्याकडे जे अस्तर होतं ते लावून दिलं मी. थोडंसं फेंट आहे तरी स्वतःच आहे, त्याच्यामुळे काही नाही. तर हे मी ब्लाऊज कटोरी ब्लाऊज शिवलेलं आहे आणि बाह्या पण बारीक शिवल्यात आणि मागचा गळा खूप छान आहे. याचा मागचा गळा खूप मस्त शिवलेला आहे आणि एकदम फिनिशिंगमध्ये, आणि बसला पण खूप छान. घातला होता त्यावेळेस खूप छान आकार वगैरे असं थोडासा पान आकार आहे याचा. हा आहे पहिला ब्लाऊज माझा. दुसरा ही नवीन साडी आली होती, त्याचं मी 3-4 महिने झाले ही साडी घेतलेली आहे, त्याचा हे ब्लाऊज शिवलेलं आहे आणि बाजूला थोडी डिझाईन बनवायची आहे वेगळी, त्याच्यामुळे ते राहिलेलं आहे. ते लेस वगैरे मला आवडत नाही आहे त्याच्यावरची, ती नाही लावली मी. तर बघूयात अजून. आणि समोरून मी प्रिन्सेस कट शिवलेला आहे. खाली मी ह्याला पट्टी नाही लावली, डायरेक्ट शिवलेला आहे. दुसरा जो ब्लाऊज शिवला आहे त्याच्यासाठी त्याला पट्टी लावली, ते पण दाखवते. हा ब्लाऊज शिवलेला आहे प्रिन्सेस कट आणि खाली ही पट्टी पण टाकलेली आहे आणि नेटची बाजू वगैरे लावली, त्याला अशी लेस लावली, त्या दिवशी आणली होती मी. आणि मागचा गळा दाखवते. मागचा गळा खूप छान आहे, तर पाहू शकताय खूप मस्त अशा गळा शिवलेला आहे आणि घातल्यानंतर खूप छान वाटत होता हा गळा. हे सासूबाईंचा गळा, त्यांच्याकडे वगैरे छोटे असतात बघा मागचा. आणि बाह्या पण शिवलेल्या आहेत एवढ्या, त्यांना जेवढ्या लागतात तेवढ्या. कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे. पहिल्यांदा त्यांचा मी ब्लाऊज अस्तरचा शिवलेला आहे, नाही तर साधे जास्त करून साधेच शिवतात त्या ब्लाऊज. आणि हा ब्लॅक ब्लाऊज फायनली एवढं माझं आता शिवून झालेलं आहे सध्याला. तर हा पण गळा खूप छान वाटतोय, खूप मस्त गळा आहे.